Friends, my name is Sheetal. I learn in six standard. चला आव्हान स्वीकारूया या अंतर्गत प्रयासने आप- प- बाराही टेन्स समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारलं आहे. त्याने आतापर्यंत आपल्याला चार टेन्स समजून सांगितले आहे. तो आ- आज आपल्याला पाचवा टेन्स समजून सांगणार आहे. चला तर आपण अ, पाचवा टेन्स समजून घेऊयात.
Good morning friends, my name is Prayas. I learn in fifth standard. Today we will learn simple past tense. मित्रांनो, मी आतापर्यंत तुम्हाला चार काळ समजून सांगितले, ते म्हणजे simple present tense, present continuous tense, present perfect tense, present perfect continuous tense. आज आपण simple past tense हा काळ समजून घेणार आहोत. चला तर आता आपण हा काळ समजून घेऊया. Simple simple past simple past tense या काळाचे सूत्र S plus S plus V V two plus object. म्हणजे आता आपण एक वर्ब घेऊया, टेल. याचे तीनही रूप टोल्ड, टोल्ड. आता आपण या काळासाठी सब्जेक्ट म्हणून घेऊयात I, you, we, they, boys, he, she, Ravi, Rani, boys, boy. आता आपण वाक्य बनवूया. सिंपल पास्ट टेन्स मध्ये या या काळाचे वर्ब म्हणून टेलचे दुसरे रूप येते, म्हणजे टोल्ड. आता आपण वाक्य बनवूया. I told, मी सांगितले. You told, सांगितले. We told, आम्ही सांगितलो. They told, त्यांनी सांगितले. Boys told, मुलांनी सांगितले. He told. त्याने सांगितले. She told. तिने सांगितले. Ravi told. रवीने सांगितले. Rani told. राणीने सांगितले. Boy told. मुलाने सांगितले. या पुढचे मी तुम्हाला आता तोंडा तोंडी सांगतो. My mother told. माझ्या आईने सांगितले. My father told. माझ्या वडिलांनी सांगितले. My brother told. माझ्या भावाने सांगितले. My sister told. माझ्या बहिणीने सांगितले. My teacher told. माझ्या शिक्षकांनी सांगितले. simple past tense हा काळ मला simple past tense हा काळ मला जसा समजला तसा मी तुम्हाला समजून सांगितला, तुम्हालाही समजला असेल.
प्रयासने हे आव्हान स्वीकारलं आहे, त्यामध्ये त्याने आज पाचवा टेन्स आपल्याला समजून सांगितलं आहे. या बाबतीत आपल्याला काही सांगायचं असेल तर त्याला काही सूचना द्यायच्या असतील किंवा कसं वाटलं त्याविषयी घेऊया. हां खुशी.
प्रयासला पुढच्या टेन्सासाठी शुभेच्छा.
शुभेच्छा. बर. हं.
प्रयास, हा तू टेन्स खूपच छान शिकवलास.
प्रयासनं छान सांगितलं.
प्रयास, तू हा टेन्स फार छान समजून सांगितला. पुढचा टेन्सही तू असंच समजून सांग.
हं.
प्रयासने टेन्स पण फार छान समजून सांगितलं व त्याबरोबर त्याचे अक्षर पण खूप सुंदर काढले.
अच्छा, टेन्सही छान समजून सांगितला आणि प्रयासने बोर्डवरचं अक्षरही छान काढलं असं शीतलचं म्हणणं आहे. ओके, बघा, प्रयास वर्ग पाचवीत आहे आणि त्यानं संपूर्ण टेन्स आपल्याला समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारलं आहे. तर हे आव्हान त्यांना अगदी बाराव्या टेन्सपर्यंत घेऊन जावं यासाठी त्याला खूप खूप शुभेच्छा. असाच पुढचा काळही तो समजून सांगणार आहे. तुम्ही सुद्धा हे करू शकता. करू शकता की नाही? प्रयास करू शकतो तर तुम्ही करू शकता की नाही? ओके, तुम्ही छान पद्धतीनं हा टेन्स समजून सांगितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you sir.